जोपर्यंत ह्या घटनेचा म्हणजे घटनेबद्दल न्याय भेटला नाही तोपर्यंत ही आग अशीच तेवत ठेवली पाहिजे आपण आपल्या सर्वांच्या मनामध्ये. आणि रस्त्या रस्त्यांवरती प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने जशा पद्धतीने होईल त्या पद्धतीने निषेध व्यक्त केला पाहिजे. आजचं आंदोलन झालं म्हणजे संपलं नाही, तर आज गोरेगाव मधून हे आंदोलन सुरू झालेलं आहे हे सर्वांनी लक्षात घ्यावं आणि याच्यासाठी पुरेपूर न्याय भेटेपर्यंत आपण हे आंदोलन सुरू ठेवूया. मला अशी तुमच्या सर्वांकडून अपेक्षा आहे. इथे थांबतो. जय हिंद.
Amit Shah
नीम का पत्ता कड़वा है, Amit Sha कड़वा है। नीम का पत्ता कड़वा है, Amit Sha कड़वा है। अरे नीम का पत्ता कड़वा है, Amit Sha कड़वा है। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा। जय भीम, जय भीम, जय संविधान, जय संविधान, जय संविधान, जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय भीम। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा।
परभणीत झालेल्या एक सुशिक्षित आंबेडकर चळवळीतला एक कार्यकर्ता सूर्यवंशी याच्या हत्येच्या विरुद्धात आणि संसदेमध्ये देशाचे गृहमंत्री अमित शहानी बाबासाहेबांबद्दल केलेला अपमानाच्या निषेधार्थ गोरेगावातील सगळेच आंबेडकर चळवळीतील आंबेडकरवादी आणि या देशाच्या संविधानावर विश्वास ठेवणारे सगळेच गोरेगावकरांनी आज ह्या निषेध मोर्चात भाग घेतला आणि या निषेध मोर्चाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी आणि देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्र्यांना एक प्रकारचा इशारा आहे की बाबासाहेब हे फॅशन नसून बाबासाहेब संविधानाला मानणाऱ्या लोकांच्या हृदयाचा, आत्म्याचा राशन आहे. ह्या देशात जन्मलेला आणि जन्माला येणारा प्रत्येक भारतीय हा बाबासाहेबांचा अनुयायी राहणार आहे, बाबासाहेबांचा ऋणी राहणार आहे. देशाला असा एक संविधान देणारा महापुरुष जे या देशाला केवळ पंच्याहत्तर नाही तर पंच्याहत्तर हजार वर्षांपर्यंत दिशा दाखवणार असं सामर्थ्य ज्या ग्रंथामध्ये आहे, असा ग्रंथाचा निर्माता बाबासाहेबांच्या विरुद्धात असे अवमानात्मक शब्द या देशातील कुठलाही भारतीय हा सहन करणार नाही आणि भारतीय जनता पार्टी आणि केंद्र सरकारला ह्याची खूप मोठी किंमत येणाऱ्या दिवसांमध्ये चुकवावी लागणार, हे या माध्यमातून आमचा इशारा आहे.
देशामध्ये एक फरार आणि ज्याला तडीपार केलेला आहे असा गृहमंत्री Amit Sha या देशावर आहे आणि या देशात अराजक माजलेला आहे. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मिटवण्यासाठी ही सगळी भाजप आणि आर एस एस ची मंडळी आता कामाला लागलेली आहेत. कोकणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा यांनी पाडला, कुणावर कारवाई झाली नाही आणि आता बाबासाहेबांच्या मागे लागलेले आहेत, संविधानाच्या मागे लागलेले आहेत. रोज संविधानाचा अपमान, रोज बाबासाहेबांचा अपमान आणि आता तर भर सभेमध्ये हा फरार, हा गुंड, हा मवाली असा Amit Sha बाबासाहेबांची अवहेलना करतोय आणि देशामधून एकच आवाज निघतोय, आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर. यांना आता यांच्या चुका या संविधानातच लोक दाखवून देतील. देश हा अठरा पगड जातींचा, सतरा भाषांचा आणि नाना विविध अशा संस्कृतीचा आहे. यांना एका रंगात सगळ्यांना करायचं आहे आणि त्यासाठी अडचण आहे ती बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचं संविधान, आणि म्हणून त्या विरोधात आता ही मोहीम सुरू झालेली आहे. आमचा सोमनाथ सूर्यवंशी नावाचा जो कार्यकर्ता होता त्याला त्यांनी जो एल एल बी करत होता त्याला पोलिसांनी ठेचून मारलेला आहे. ही ठेचून मारण्याची परंपरा यांनी आणली. यांनी बाबासाहेबांचा अवमान केलेला आहे. कुठल्याही पद्धतीने संविधानाची भाषा करेल, बाबासाहेबांची भाषा करेल, त्यांना तुडवण्याचं, त्यांना ठेचण्याचं काम ही मंडळी करत आहेत. या देशातल्या सर्व आंबेडकरवादी आणि या देशातल्या लोकशाहीवाद्यांनी एकत्र येऊन याचा मुकाबला करायला पाहिजे. No R S S, no B J P, no Modi, no Shah अशा पद्धतीचं हे आंदोलन आपल्याला करावं लागेल.
परभणीमध्ये जे प्रकरण झालेलं आहे, कायद्याचा अभ्यास करणारे सोमनाथ सूर्यवंशी याची पोलीस कस्टडीमध्ये असताना जी आत्महत्या झालेली आहे, त्याला मारलेलं आहे, त्याला मारून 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 त्याचा त्याला हे केलेलं आहे. तर आमची पूर्ण गोरेगावकरांच्या वतीने, पूर्ण महाराष्ट्राच्या वतीने मागणी आहे, या सोमनाथ सूर्यवंशीला पोलिसांनी मारहाण केलेली आहे, त्या पोलिसांच्यावर कडक कारवाई करून त्यांना निलंबित करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. तसेच संसदेमध्ये जय भीम जय भीम ही फॅशन झालेली आहे असा देशाचा गृहमंत्री, तडीपार गृहमंत्री Amit Sha बोलतो. त्या अमित शहाचा राजीनामा दिला पाहिजे अशी आमची एक मागणी आहे.
जो महाराष्ट्र सरकार स्थापन झाल्यापासून अगदी एक महिन्याच्या आतच परभणी सारख्या ठिकाणी संविधान बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळच्या संविधानाच्या प्रतीची विटंबना केली जाते. मुळात हा फक्त ॲट्रॉसिटीचा गुन्हा नाही, त्याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आहे त्याच्यावर. आणि पोलीस प्रशासन असेल किंवा तिकडचं जे काही प्रशासन आहे ते त्या गुन्हेगारांना पाठीशी घालत आहे. ते माथे फिरू म्हणत आहेत त्याला, तो कोणत्याही प्रकारचा माथे फिरू नाहीये. त्याला बरोबर संविधानच कसं दिसलं, त्याला बाबासाहेबांचा पुतळाच कसा दिसला, असे अनेक प्रश्न इथे उपस्थित झालेले आहे. तरी आमची सर्व संविधान प्रेमींच्या वतीने मागणी आहे की आपण त्याच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे, त्याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि तशासारख्या माथे फिरूंना आपण फाशी शिक्षा झाली पाहिजे, ही आमची पहिली मागणी आहे. त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी सारख्या जो तरुण आहे त्या तरुणाचं जे नुकसान झालेलं आहे, त्याची जी जीवितहानी झालेली आहे प्रशासनाकडून, तर त्या त्याच्या प्रशासनाला प्रशासनाकडून त्याच्या कुटुंबाला किमान एक करोड रुपयाची आर्थिक मदत मिळाली पाहिजे आहे. तसेच त्याच्या घरातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी मिळाली पाहिजे आहे आणि त्या पूर्ण कुटुंबाचं संवर्धनाची जबाबदारी त्या सरकारने घेतली पाहिजे आहे. त्यानंतर आपल्या या देशाचे ना नालायक निर्लज्ज व्यक्ती जो गृहमंत्री आहे की ज्याला या महामानवाचे आदर करणं माहिती नाहीये, तो एकही भाषेमध्ये देशाच्या पवित्र जागी म्हणजे संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकेरी नावाने उल्लेख करतो, अशा उर्मट माणसाची पदावरून हकालपट्टी केली पाहिजे. आणि जर जे कोणी त्यांना पाठीशी घालत आहे त्यांच्यावर सुद्धा त्यांची सुद्धा हकालपट्टी केली पाहिजे आहे.
आज या ठिकाणी परभणीतील जी घटना आहे त्या घटनेच्या निषेधार्थ या ठिकाणी गोरेगावतील सर्व पक्षीय असतील, सर्व समाज बांधव असतील, सर्व एकत्रित येऊन परभणीतील घटनेच्या निषेधार्थ व महा भारताचे गृहमंत्री, तडीपार गृहमंत्री Amit Sha यांनी जे बाबासाहेब आंबेडकरांबद्दल केलेल्या बेताल वक्तव्याच्या निषेधार्थ या ठिकाणी निषेध करण्यासाठी सर्व जमलेले आहेत. तसेच परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी या कायद्याचा अभ्यास करणाऱ्या तरुणाला परभणी पोलिसांनी ज्या प्रकारे अमानुष लाठीचार्ज करून त्याची हत्या घडवून आणली, त्या हत्येचा प्रमुख सूत्रधार कोण आहे याची पोलिसांनी व महाराष्ट्र शासनाने व केंद्र शासनाने तात्काळ त्या हत्येच्या सूत्रधाराची अटक करून त्याला कठोरातली कठोर शिक्षा करावी ही आमची प्रमुख मागणी आहे. तसेच भारताचे केंद्रीय केंद्रातील मंत्री Amit Sha यांचा राजीनामा हा तात्काळ केंद्राने मंजूर करावा व त्यांची हकालपट्टी करावी.
जय भीम. या राज्य महाराष्ट्र राज्यामध्ये परभणीमध्ये मोठ्या प्रमाणात हिंसाचार माजला होता किंवा असं सगळं म्हटलं जात होतं, पण त्याच्या मागचं कारण आजही लोक स्पष्ट करत नाही. तर परभणीमध्ये बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाच्या प्रतिमेची विटंबना केली होती आणि त्यासाठी त्याचा आवाज उठवला होता. तिथल्या विद्यार्थी एल एल बीच्या विद्यार्थ्यांनी उठवला होता आणि तो एल एल बीचा जो विद्यार्थी होता तो शांततेच्या मार्गाने आंदोलन करत होता. आंदोलन करत असताना त्याच्यावर अटक केलं, अटक करून त्याच्यावर गुन्हे दाखल केले आणि गुन्हे दाखल केल्याच्या नंतर त्याला तुरुंगात डांबलं. तुरुंगातून त्याला बाहेर येण्यासाठी न्यायालयाने सांगितलं असताना सुद्धा त्याला तुरुंगात बेदम मारलं गेलं आणि त्या तरुणाचा, त्या एल एल बी करणाऱ्या विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. असं सगळं होत असताना महाराष्ट्रामध्ये अजूनही राजकीय पातळीवर किंवा सत्ताधारी पक्षाकडून कुठल्याच पद्धतीचं बोललं गेलं जात नव्हतं. तर यासाठी गोरेगावमध्ये आम्ही आंदोलन सुरू केलं की या विद्यार्थ्याच्या पाठीशी विद्यार्थी उभे राहणं गरजेचं आहे. तो बाबासाहेबांच्या विचारांचा विद्यार्थी होता, तो समतेच्या आंदोलनातला विद्यार्थी होता आणि प्रत्येकाला आंदोलन करणं हा त्याचा भारतीय संविधानाने दिलेला अधिकार आहे. असं असताना महाराष्ट्रामध्ये जेव्हा आंदोलनकर्त्यावर अशा पद्धतीने तुरुंगात डांबणं आणि त्याला मारून टाकणं आणि ह्याच्यावर गृहराज्यमंत्री काही म्हणत नाही, गृह मुख्यमंत्री बोलत नाही आणि राज्याचा मानवी हक्क आयोग सुद्धा बोलत नाही, तर या सगळ्या गोष्टीच्या विरोधात त्याचबरोबर त्याच पार्श्वभूमीवर देशाचे गृहमंत्री संसदेमध्ये बाबासाहेबांनी बाबासाहेबांच्या विद्या विरोधात एक वेगवेगळ्या पद्धतीचा वल्गना केली गेली. बाबासाहेब हे सत्या सध्या बाबासाहेबांचं नाव घेणे हे फॅशन झाले अशा पद्धतीने म्हणणं हे अत्यंत चुकीचं आहे. याच्यातून गोरे महाराष्ट्रात आणि देशातील आंबेडकरी तरुणांमध्ये एक राग निर्माण झाला, चीड निर्माण झाली की अशा पद्धतीने संसदेमध्ये जर म्हणलं जात असेल तर या राज्याच्या गृहमंत्री, देशाच्या गृहमंत्र्यांकडून आपण काय अपेक्षा ठेवायची. त्यामुळे गोरेगावच्या सर्व राजकीय सामाजिक संस्था, संघटना आणि गोरेगावच्या नागरिकांनी मिळून हे आंदोलन केलं होतं. आमचं राज्य सरकारकडे मागणी आहे की ज्यांनी कोणी बाबासाहेबांच्या संविधानाच्या प्रतिमेची विटंबना केली या सगळ्यांना तर अटक झालीच पाहिजे, यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, यांचा मास्टर माइंड एक तोही शोधला पाहिजे आणि ज्या तरुणावर आज ज्या पद्धतीने मारहाण पोलिसांनी केले त्यांना सस्पेंड करून त्यांना योग्य ती शिक्षा दिली पाहिजे आणि हे राज्य संविधानाच्या माध्यमातून चालतंय हे दाखवण्याचा प्रयत्न राज्य सरकारने करावा.